लष्कराच्या दक्षिण कमांडच्या गीताचं उद्घाटन काल पुण्यात मिल्खासिंग स्टेडियममध्ये झालेल्या एका शानदार कार्यक्रमात झालं. हे गीत सुप्रसिद्ध गायक सुखविंदर सिंग यांनी गायलं आहे. वंदे मा भारती हे गाणं देशातल्या संगीत क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींनी अनेक महिन्यांच्या एकत्रित प्रयत्नातून तयार केलं आहे. रणजित बारोट यांनी संगीत रचना केली असून ब्रिगेडियर विक्रमजित सिंग, सुभाष सहगल आणि करण मस्ताना यांनी गीतलेखन केलं आहे. या कार्यक्रमाला लेफ्टनंट जनरल अजय कुमार सिंग यांची प्रमुख उपस्थिती होती.
जय हो शबे दिल जय हो हाले दिल जय हो.